मित्रांनो, ही बघा कसली मोठी तांब आहे. बघूया आपल्याला येते का याच्यामध्ये. ही बघा पाण्यात. आई शपथ, खतरनाक रे,
जवळजवळ किती केजी?
एक नंबर.
दोन दोन 2.5 केजी.
कसली सॉलिड साईज आहे रे. ही बघ कसली मोठी आहे.
ही माऊली हा
उचल. काय कोमटी, अरे एक नंबर.
कोमटी आहे, कोमटी. चल जितारा.
जितारा मासा भेटलाय पहिलाच.
ही बघ, हीच बघितली.
दादा मार, दादा मार. हा आला बघ, गेल बा आता गोबरा. आई शपथ, हा बघ कसला मोठा गोबरा आहे. बाप रे, साईज बघा, साईज दाखव दादा इकडे. आई शपथ, साईज बघा. हेकरू हेकूर, आमच्याकडे गोबरा म्हणतात. पकड पकड त्याला.
काहीतरी चावला माझ्या.
अरे एक नंबर. काय ताम आणि पालू आलाय ना, ताम आणि पालू हा बघा.
पालू एक नंबर साईज आहे पालू.
ते जीवन शिंगटी बघ, ते भेटायचं भेटणार आहे आपल्याला, कुठे जाणार नाही.
हा साईज एक नंबर आहे पालूची. दाखव इकडे दाखव. हे बघा साईज बघा पालूची. हे बघ,
बरोबर आहे. पेर का?
पेर आहे ना, पेर पेर आहे, पेर हा बघा.
हा पेर आहे.
दिसेल इकडं.
थांब रे थांब, शिंगटी आहे आली ना.
थांब थांब
शिंगटी उडते आहे.
देव वारसा बाय.
थांब, भेटत भेटत.
धर जीवन आत टाक, चल पटकन.
हे बघ, पेर बघा, पेर. नमस्कार मित्रांनो, मी यश तबीब पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, सकाळ झाली आणि आपण काल लावलेला वाना, आज आलोय वाना मासेमारीला. तर वाना मासेमारीला आता थोड्या वेळाने आम्ही वाना ओढायला घेणार आहोत. तर त्यामध्ये वाण्यामध्ये आपल्याला काय काय मासले भेटते हे तुम्हाला मी दाखवणार आहे. आपली वाण्या मासेमारीची ही दुसरी व्हिडिओ असेल. तर प्रत्येक वेळी काहीतरी नवीन नवीन भेटत राहतं. तर आज आपल्याला बघूया काय भेटतंय ते वाण्या मासेमारीला. जिताडा भेटतात, तांब भेटतात, बोईट मासा भेटतो, अजून खडक पाल असतात ते भेटतात, विविध प्रकारचे मासे भेटतात ते वाना मासेमारीला. तर आज आपल्याला काय भेटतंय हा एक्सपिरियन्स तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे मी. तर चला बघूया आपण, आपल्यासोबत आपली टीम आहे पूर्ण, तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे ते. चला तर बघूया आपण वाना मासेला काय काय भेटतंय. हे बघा मित्रांनो, आपल्यासोबत कोण कोण आहे तुम्हाला मी दाखवतोय. आपल्यासोबत इकडे आहे जीवन दादा, इकडे आहे मकरंद, तिकडे आहे तन्मय, इकडे आहे हर्ष आणि इकडे आहे विनायक दादा.
हाय.
हाय.
तर आता आपण थोड्या वेळातच ओढायला घेणार आहोत. इकडे जीवन दादा, जीवन दादा किती टाइम लागेल तरी पण
तरी पण जवळजवळ अर्धा तास जाईल. थोडंच पाणी उरलंय, तेही खाली गेलं की आपण लगेचच सुरुवात करूया.
ओढायला घेऊ ना?
हां, मच्छी बाहेर काढू.
तर रात्री किती वाजता तरी पण धरण लावलं आपण?
काल म्हणजे कालच्या तारखेमध्ये संध्याकाळी लावलं होतं आपण 6:30-7च्या दरम्यान लावणी केली आणि रात्री जवळजवळ 12 वाजता आपण धरण उभं केलं आहे. आता बघूया मच्छी जी काय असेल ती देवाच्या कृपेने जी मिळेल ती.
हे बघा मित्रांनो, आपण झालंय ना ते आता धरण पालवायला घेतलं आणि पहिलीच आपल्याला इकडे बघा भेटली आहे.
ती जिना आपली
हीच बघा इकडे आहे तांब, पहिलीच तांब भेटली आहे.
हे बघा जिवंत तांब आहे. आणि हे बघा इकडे एक जिताड आलाय वरती. हे बघा वरती पालू आहे ना, पालू पालू आलाय.
पालू आहे,
हे बघा कसलाय तांब आणि पालू भेटले आहेत पहिलेच. अजून पुढे पण ओढतोय आपण, तर बघूया पुढे पण काय काय ते सर्व बघ थोडं पाणी आहे.
थोडं पाणी आहे.
मित्रांनो ही बघा कसली मोठी तांब आहे, बघूया आपल्याला येते का याच्यामध्ये. हे बघा पाण्यात, आई शपथ खतरनाक रे,
जवळजवळ किती केजी?
एक नंबर.
2 2 2.5 केजी.
कसली सॉलिड साईज आहे रे, पीस बघ कसली मोठी आहे, खतरनाक. दाखव इकडे, बापरे काय मोठा तांब भेटली आहे, एक नंबर पीस
धर डोले, चल डोले धर जीवन.
डोळ्यात बोट नाही जात, डोळ्यात बोट नाही जात
आहे. अरे बापरे
हा
आहे. अशी
काय सॉलिड तांब भेटली आहे, एक नंबर. हे बघा तुम्हाला दाखवतो हातामध्ये धरून किती मोठी आहे ती.
मजबूत पकड, मजबूत पकड.
ही बघा, तरी मग किती किलोची असेल जीवन दादा अंदाजे?
अंदाजे आहे 2.5-3 केजी.
2.5-3 केजी ना?
3 किलो, 3 3
हा 3 केजी.
3 केजी तांब भेटली बघा, असली सॉलिड पीस भेटला, एक नंबर.
नंबर पीस आहे, एक नंबर पीस आहे.
खतरनाक भेटली ना,
3 किलोचा आहे पीस.
आवाज
एक नंबर. चला पुढे बघूया अजून काय काय मावरा भेटतं आपल्याला.
टाक दाखव.
हे बघा मित्रांनो अजून एक आपल्याला तांब भेटली आहे. बघा आली अजून एक तांब आली. ही बघा, ही मागापेक्षा जरा छोटी आहे ना,
हा
छोटे आहे.
ही बघा जरा मागापेक्षा छोटी आहे.
पकड जीवन, मजबूत हात टाकायचा, घाबरायचं नाही, कायच होत नाही.
अरे वा एक नंबर साईज बघ कसली भेटली आहे. किती किलोची आहे तरी अंदाज आहे?
1-1.5 किलो, एक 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 हा 1.25 किलो होऊन जाईल.
1.5 1.25 किलो होऊन जाईल ना,
1.25 किलोची आहे बघ,
बाबू पाण्यात नको
1.25 किलोची आहे.
पॉवरफुल आहे पण.
जा बाबू, वरती या.
आतापर्यंत 3 तांबे भेटल्यात आहेत. मित्रांनो हे बघा कसली मोठा गोबरा आहे वाटते, गोबरा.
गोबरा गोबरा एक चालू.
मावरा बराच बघायला भेटते इकडे. बघूया येतोय का गोबरा याच्यामध्ये.
गेला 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 गेला, जाऊ दे पुढे, इकडे ये.
गेला ना, हा बघा इकडे पुढे बघूया, कारण पाणी भरलेलं आहे, लवकर येणार नाही. तो बघा कसला मोठा आहे बघा,
यश व्हिडिओ चालू करा तू.
हा बघा कसला मोठा गोबरा आहे रे. दादा मार, दादा मार. हा आला बघ, गेल बा आता गोबरा. आयुष्य हा बघ कसला मोठा गोबरा आहे, बाप रे. साईज बघा, साईज दाखव दादा इकडे. आई शप्पथ साईज बघा, हेकरू हेकूर, आमच्याकडे गोबरा म्हणतात. पकड पकड त्याला.
काहीतरी चावला माझ्या. नाही रे, तुला काय हलणार आहे येड्या,
हे हेकूर आहे, हेकूर. कसल्या मोठ्या साईजचा हेकूर आहे,
सोड ना बाबू.
सॉलिड साईज भेटली आहे. अरे एक नंबर. हा बघा, उचल उचल जरा काढा. एक नंबर साईज आहे रे हेकूरची, कसला मोठा आहे, जिवंत हेकूर. वा साईज बघा साईज. हा बघा हेकूर कसला मोठा आहे.
साईज नको नुसती दाखवू.
धू धू धू.
ही बघा साईज, बघा साईज कसली आहे, खतरनाक.
साईज
किती किलोचा असेल जीवनदा तरी पण?
8.
8.
8 किलोचा असेल काय? कसला कडक पीस आलाय बघा, एक नंबर. सोड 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 सोड, जिवंतच आहे, त्याला राहू दे, सगळे शांत होते त्याला. चला दुसरी मच्छी बघायला घेऊया ना आपण.
हा
वरती टाकून ठेव.
चला दुसरी मच्छी बघायला घेऊया आपण.
टपाटक.
हे बघा इकडे पण मावरा आहे आपल्याला, इकडे मावरा दिसतोय धरणामध्ये इकडे क्लिअर. ती बघ, तो बघ पालू आहे वाटतं, पालू आहे. हा बघा पालू, पालू खडप पालू भेटलाय. टाक पिशवीत टाक.
मी टाक.
हो का नाही? शिंगटी बघा, शिंगटीने लागली पाहिजे.
हे बघा खडप पालू भेटलाय.
शिंगटी सोड त्याच्यातच लावून देतो.
शिंगाल्या पण बऱ्याच आहेत ना, शिंगाल्या पण. अरे एक नंबर. काय ताम आणि पालू आलाय ना, ताम आणि पालू आहे बघा.
हो पालू एक नंबर साईज आहे पालू.
ए जीवन शिंगटी बघ, ते भेटायचं भेटणार आहे आपल्याला, कुठे जाणार नाही.
हा साईज एक नंबर आहे पालूची. दाखव इकडे दाखव. हे बघा साईज बघा पालूची. हे बघा किती किलोचा आहे तरी पण?
आहे
1.5 किलोचा आहे.
1.5 किलो
1.5 किलो ना.
हा, 1.5 किलो.
आणि ही ताम भेटली आहे, 1 kg ताम भेटली ही बघा.
तामा 1 kg. गेली हाय
हाय हाय हाय
गेली.
धरणात आहे, धरणात काढतो.
हाय हाय धरणामध्ये भेटली आहे. आणि हा बघा 1.5 किलोचा पालू आहे, 1.5-1 किलोच्या आसपास.
हा.
मावरा बराच आहे याच्यामध्ये. बघ इथे तांबा बघ, बघ तांबा घे घे.
इथे झाला जो नको घेऊ रे, ढोसल नाही मारले पाहिजे झाला जवळ.
हा बघा अजून तांब आली. हा बघा ताम ताम.
ही प्रॉपर आहे.
ताम आणि बांध.
पहिली तांब धर जीवन.
हा मावरा चांगला पडलाय आहे.
ए वरती धरे जिला डोलं उडेल.
थांब थांब. हो.
ताम आणि काय बाण आहे ना तो जिवंदा.
बांध आहे, बांध आहे.
तू माझं नको टेन्शन घेऊ.
सावकाश पकड, सावकाश पकड.
ना जिला वरती पाहिजे, वरती पाहिजे.
थांब, हिला धरता की.
माझा किती हात पाय कापलं तरी आपल्याला टेन्शन नसतं.
हे बघा ताम आली ताम.
असली तांब
सावकाश घे, सावकाश घे.
मजबूत टाक, हे टाक ना, मजबूत हात टाक ना जीवन.
ना मजबूतच टाकतो पण हातात नाही भेटत, साईज मोठी आहे ना.
जिवंत आहे ना ती, त्यामुळे ती हे करते आहे. हे बघा तिकडे बाण आहे आणि इकडे ताम आहे. किती 1.5 किलो आहे काय?
ए बोया लागेल हाताला.
बांध आहे.
हा रावस आहे ना, 1.5 किलोचे असेल मला वाटते.
रावस पीस आहे, 1.5-1 किलो आहे.
1-1.5 किलोचे तरी आहे, 1 किलोच्या बाहेरचे आहे पण.
1 किलोची बाहेरची आहे.
हा
हा वडा वडा
आणि हा वडा मासा ना, आमच्या इकडे याला बाण म्हणतात, काही काही इकडे वडा वगैरे पण म्हणतात.
ताम आहे.
हा अजून एक ताम, अजून एक ताम आली आहे.
मकरन मकरन घे, मकरन टाक जाईल बघ त्याच्यात.
सोड रे, घाबरता ते.
कसली ताम आहे बघा.
मजबूत हात टाकायचा असा नाही, इकडनं टाकायचं तोंड इकडनं.
अरे वा, ए जाईल जाईल जाईल,
नाही जाणार.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
सावकाश घेते, चिखलामध्ये थांबली.
बघू शकता.
तांबे बऱ्याच आहेत ना मकरंद? ही पण 1-1.5 किलोच्या आसपास आहे, किलोच्या बाहेरची आहे पण तांबे बघा.
हो, तांब भरपूर आहे. हा, किलोच्या बाहेरचे आहे.
हा
हा मकरंद चॅम्पियन आहे पकडण्यात.
चॅम्पियन आहे, चॅम्पियन पकडण्यात.
आरामसे भाई. ताम आहे.
अरे वा अजून एक ताम, ताम आणि वडा
ताम आहे.
धर वत आणि तिकडे दे जिला, तिकडे वत.
भेटलाय.
ती इकडे
हे बघा ताम आणि वडा आहे याच्यामध्ये पण.
बोया धरते.
पकड पकड.
याला घे यश.
तांब आणि वडा आहे.
यश यश
ही बघा तांब. आणि हा काय पकडतोय?
चालू आहे.
ही पाय ते शिंगटी वाटत उडाल्या जीवनदा पाटी.
पालू आहे, पालू आहे तिकडे. हा बघा तांब किती किलोची आहे तरी पण? किलोच्या बाहेरचीच आहे ना?
एक हा किलोच्या बाहेरची आहे ती शिंगट्या वाटत तिथे उडाली.
किलोच्या बाहेरचीच आहे. बघा, किलोच्या बाहेरची तांब भेटली आणि एक वडा भेटलाय, वडा मासा.
हा तिथंच
तांब नाही, तांब आहे ती.
हा ते बघ तांब आणि वडा पण भेटला एक.
ताम आहे ताम. पालू.
आणि एक छोटा पालू आहे बघा.
एक 1.5 किलोची आहे. ते टाकायचं
मार बरोबर आहे. पेर काय?
पेर आहे ना, पेर पेर आहे, पेर हा बघा.
हा पेर आहे.
दिसेल इकडं.
थांब रे थांब, शिंगटी आहे.
थांब थांब थांब.
शिंगाल्या पण बऱ्याच आल्यात आहेत रे, शिंगाल्या पण बऱ्याच आल्यात.
तू वरती घे ना.
शिंगटी आहेत रे बाबू, डोले उडतील.
नाही थांब शिंगटी आहे. थांब शांत होऊ दे.
ते चिखला छान पेर काढ.
ती बघ शिंगटी उडाली ना.
शिंगटी उडते आहे.
घे बाहेरचा बाहेर.
थांब भेटल भेटल तोंड
धर जीवन हात
हे बघ, पेर बघा, पेर
धर, तोंड धर.
टाक, चल पटकन.
धर लवकर तोंड.
टाइमपास नको, शेपटीने उडवल शिंगटी.
दाखव, पेर दाखव, पेर
तोंड असं दाब ना.
शेपटीने उडवल बाबू.
राहू दे, राहू दे.
बघा, पेर बघा असला मोठा आहे.
हे दूर आहे दूर आहे.
हा बघा तुम्हाला दिसेल आता पेर. किती किलो आहे?
ताम आहे ताम आहे.
2-1 किलोची आहे.
ताम आहे ताम.
2 किलो ते.
आणि बघ इकडे पुढे पण काहीतरी आहे.
घेऊन जा. ताम आहे.
ही बघ, ही बघ तांब आली बघ.
ही बघ, ही हिला घे ना. ही बघ, ही बघ.
ही कोमटी आहे, कोमटी आहे.
नाही, ही बघ, ही जेवण ही बघ.
मावरा बघ कसला येत आता आहे. ही बघ आहे, ही बघ तांब आहे, तांब आहे, तांब आहे.
ढोस मारेल, ढोस मारेल. विने काठी आहे रे.
नाही मारणार, नाही मारणार, तू काय टेन्शन.
मार मार, तांब आहे. येल येल येल. ती मास उचल, मास उचल. आली आली. ही बघा तांब, तांब बघा तांब.
धर धर जीवन धर.
इथं मोठा करू आहे, थांब जरा.
हो रे जीवन धर.
माशाचा धुरला उडलाय, धुरला. आणि हे काय आहे?
ए तू मार
पेर, पेर.
पेर का?
मगाशी पेर भेटला ना तो आहे. 2-1 किलोचा पेर आहे.
नाही, तू काय टेन्शन नको घेऊ. थांब,
2-1 किलोचा पेर. आणि इकडे तांब भेटली आहे.
अर्धा किलोची आहे.
सोड.
अर्धा 1 किलोची आहे ना.
माऊली हा
उचल.
पेर आहे.
काय आहे? कोमटी.
कोणती आहे पेर?
अरे एक नंबर, जित्तारा मासा भेटलाय
चल जितारा.
ती बघ, हीच बघितलेली आली ती.
पहिलाच. कडक जित्ताडा पण भेटलाय.
हे वरतीच धरा.
धरला तो हात मजबूत टाक, ताकद ताकद आहे त्याला. हे बघ, हे इथे काय काम आहे,
जित्ताडा आलाय, जित्ताडा.
काम आहे हा पुढे ती बघ.
माशाचा धुरला उडलाय ना.
चल
किती आहे तरी पण?
जितारा हा 1.5 किलो.
1.5-1 किलो ना? 1.5-1 किलोची जिताडा पण आहे. माशाचा धुरला उडलाय, धुरला. बघूया. ठीक आहे, तांब आहे, तांब आहे.
माऊली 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 थांब, माऊली थांब.
काम आहे. तू काय टेन्शन घेतोस रे?
आली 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 आली, उचल.
थांब मी घेतो.
हा आई बा, आली. तांब आहे, तांब आहे.
ती बोया घेऊन येतो तिथे.
अरे एक नंबर. अजून एक तांब.
बोया बोया.
ही बघ, अजूनही 1.5-1 किलोची तांब आहे.
पिशवी घे ना इकडं, जे टाइमपास कशाला करताव.
तर मग किती किलोची आहे तरी पण?
1.5 किलोची.
1.5-2 किलोची आहे.
1.5-2 किलोची आहे ना?
हा.
1.5-2 किलोची आहे. बघा तांब. तुम्हाला नंतर लास्टला दाखवणार आहे मावरा किती भेटलाय तो. पहिले सर्व मावरा धरणातून काढून घेऊया ना विनायकदा.
हा
तांब आहे काय
ह्याच ब्लॉकला 1K होतील तुझा आरामात.
ते? उचल उचल, यायला पाहिजे. पालू पण वाटते. हा पालूच आहे, पालू आहे, पालू. हा बघा खडक पालू, पालू भेटलाय पालू. शिंगाल्या बघ किती आहे, शिंगाल्या बऱ्याच आहेत धरणामध्ये. पण पहिले शिंगाल्याला आम्ही हात टाकणार नाही, थोड्या वेळा नव्हतो, नाही तर ते काटे लागतील.
धर धर पालू धर मजबूत बाबू, शिंगटी लागल.
पकड तोंड लवकर. हा किलोचा आहे ना तरी पण,
हा 1 किलोचा आहे.
तांब आहे बघ.
1 किलोचा.
ही बघ, ही बघ, सारखात आली.
अरे तांब आली ना,
दोन तांबे दोन.
तांब आहे.
तांब आली, तांबी बघा, तांब तांब, दोन दोन तांबी आली आता.
बघू शकता तुम्ही, दोन दोन तांब आहे.
थाऊज लागल थाऊज.
हे बघा दोन दोन तांब. हा बघा ही एक छोटी तांब आणि ही त्याच्यापेक्षा मोठी तांब आहे. ही किलोच्या बाहेरची तांब आहे ही आहे ती. आता
बरोबर.
कालवणाला तामच नाही पाहिजे.
तांब पकडलीस आहेस?
हा
कुठे आहे? अरे एक नंबर, हाताने पकडली तांब यांनी. ती पण किलोची तांब आहे.
पिशवी घे रे, पिशवी घे पिशवी.
दाखव इकडे. हा बघ इकडे, हे जिल्ह्यामध्ये भेटलेल्या गाड्यामध्ये हे दोन तांबे आणि ते तिकडे तांबीचा खजाना पडला आपल्याला.
दोन दोन आहेत.
परत एक पालू.
परत एक पालू काढला हाताने,
हो, सो ब्युटिफुल. जीवनदा फेमस.
हाताने शिंगाल्या विंगाल्या पकडतो डायरेक्ट.
koliraja yash, माझ्या भावाला लवकरात लवकर 1 मिलियन पर्यंत पोहोचवायचं आहे public.
Like share आणि सबस्क्राईब.
लाईक share subscribe करा. तुमच्यासाठी परत एक पालू घेऊन येत आहे.
पालू आहे परत.
हा
अरे एक नंबर आहे बघा पालू. काय आहे?
ती बघ तिकडे गेली.
नाही नाही बा, इकडेच आहे, इकडेच आहे.
हो, ते बघ
तांब आहे वाटते, तांब आहे वाटते.
फाडा फाड केला आहे बघ कसला बेंच.
पालू आहे रे.
पालू आहे दाखव.
थांब आहे थांब.
हा ही बघा तांब आहे, तांब,
जोर लागल.
ए एक साईडला वत वरती तिथे
हे पिशवी घे ना.
तांब आहे, छोट्या साईजचे तांब आहे.
जा वत
हे तांब आहे. आईची चावली चावली. हे बघ चावली बघ.
चावली. अरे बापरे बघा खतरनाक डेंजर काम असतो असा. चावली बिवली की.
हे बघ इथं हाताला.
भेटली,
हा भेटली.
ए
भेटली, हातात भेटली आहे पण.
यस
घे तिला, घे वरती, दाखव कशी आहे, किती मोठी आहे ती.
थांब.
मोठी वाटतं तांब रे बरीच. हा एक नंबर साईज आहे.
अरे इथे
आहे किलोच्या बाहेरचे, 1.5-1 किलो तरी आहे.
ठीक आहे.
1.5 किलो तरी आहे.
अरे पिशवी घे.
हे रे पिशवी उघड रे हर्ष.
मस्त साईज आली ही पण.
हे पिशवी उघड.
गळ्याला बारीक पालू भेटलाय.
म्हणून बोलतात आमना कोली.
ह्याचा पिशव्या.
कोली ना,
आम्ही रातभर मेहनत करतो,
ते याचा पाठ पिशव्या.
जीवाची पर्वा नाही करता ती पण.
जीवाची पर्वा नाही करत आम्ही.
आम्ही आहो कोले.
का कोली कोली नुसता फक्त पैसा बघू नका, मेहनत बघा त्याच्या मागची.
ए पिशवी त्याच्या हातात आहे बघा.
कधी कधी पूर्ण धरण पण फुकट जातो ना कधी कधी.
हा
जरा तरी याच्यामध्ये मिस्टेक झाली ना हे याच्यामध्ये वाण्यामध्ये, तर पूर्ण फेल, सर्व सर्व मावरं निघून जातं. जरा तरी त्याला गॅप भेटला तरी जायला. पिशवी टाकतोय, पिशवी सर्व जमा करतोय आणि नंतर वरती नेऊन ओतणार आहोत, तेव्हा आपल्याला समजणार आहे किती मावरा भेटलाय तो.
पुढे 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 पुढे.
हे इथं बसला नवरा बघा.
अरे पटापट पटापट तांबे उचलतोय, एक नंबर काम करतोय पूर्ण. ए चिखल उडेल, चिखल उडेल, चिखल उडेल.
मला पालू दे. मला छोटा पालू.
तू छोटे छोटे पालूच काढतोस आहे कडक.
ते छोटा आहे ना, मग छोटा काढताय.
हा तांबीचा खजानाच भेटला रे नुसता, एक नंबर खरं कर.
फाटे कुठे रे हर्ष? फाटे कुठे बघ.
ती बघ, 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 टाक हात, टाक हात.
डबल आंघोळ तुझे.
भेटली? हा ही छोटी साईज आहे, ही छोटी साईज
बघा ना किती आतमध्ये गेलंय.
आहे. चिखल बघ असला आहे, भरपूर आहे चिखल आहे ना इथे खालती
यश थोडा हात दे.
ते वरती
Thank you.
जाम चिखल आहे. बघा पूर्ण आतमध्ये जातात पाय आहेत.
हे टप बंद रे.
फाटा कुठं आहे?
बघा मित्रांनो शिंगाल्या बघ किती आहेत आणि शिंगाल्यापर्यंत आता गोळा करत चाललोय.
घेऊ का टप बाजूला?
सर्व मोठे मोठे जे मावरा आहे ना ते सर्व काढून घेतलं आपण आणि या साईडला शिंगाल्या याच्यामध्ये टाकतो टप्पामध्ये. इकडे पण शिंगाल्या बघ किती आहेत. आरसला मारायला सांग तिला, आरसला मारायला सांग, तू पकड मकराने. हा उचल उचल आता घे.
चल थांब, पैसे घे ह्यो.
टाक टाक आरामात टाक. हे बघा शिंगाल्या बघ किती आहेत. हे बघ इकडे बऱ्याच आहेत अजून, हे बघ या साईडला.
मित्रांनो झाली मासेमारी करून. आता सध्या मच्छीची विल्हेवाट म्हणजे लिलाव वगैरे करावी लागणार, त्यासाठी आता घाई गडबड करतोय. माझ्या भावाला थोडा जास्त शेअर सबस्क्राईब करा आणि त्याचे फॉलोअर्स वाढवा, लाईक करा सर्वांनी.
आणि आता आपण बघणार आहोत ना वरतून मासे काय काय भेटले तर.
तुम्हाला दाखवतोच.
हा चला मासे बघूया आता काय काय भेटले ते. व्हिडिओमध्ये बघितलं तर ओतून दाखवतो. मित्रांनो हे बघा मावरा आहे ना सर्व आता धुवून घेतोय आहे. त्याच्यामध्ये बघा इकडे ताम वगैरे सर्व आहेत. प्रत्येक पिशवीमध्ये मावरा ते सर्व धुवून घेणार आहोत
त्या जालीवर आता वत.
हे पिशवी धू,
आणि त्याच्यानंतर आपण बघणार आहोत
हे पिशवी धव.
पिशवी धू आणि डायरेक्ट काढून घे.
पूर्ण ओतून किती मावरा भेटलाय तो. एक पिशवी आहे ना ती पूर्ण धुवून घेतली, आता हे दुसऱ्या पिशवीत मावरा आहे ते पण धुवून घेणार आहोत.
आधी ठेवू नको, आधी बोलू ठेवा. कधी ताब्यात
आणि मोठा हेकूर आहे ना तो तिथे त्याच्यामध्ये ठेवलाय, तो शेवटला धुवणार आहोत आपण.
वाट लागली.
हे बघा सर्व मावरा आहे ना इकडे धुवून टाकतोय आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, नाहीतर मग आम्ही असं विकायला न्यायचं असलं ना मग आम्ही डायरेक्ट हे करतो. ते बघा तुम्हाला दाखवतो पहिले ओतून आहे. जिताडा पण भेटला आपल्याला एक आहे बघा.
वा.
आयुष्यपत तांब बघ कसली मोठी भेटलेली, स्टार्टिंगलाच भेटली तिथनं आपल्याला ही 3 किलोच्या बाहेरची तांब आहे ती.
हा. हे एक काम कर.
हा धुवून घे, धुवून घ्या तू सर्व मावरा धुवून घेऊया पहिले. आता हे बघा हे ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे बघा इकडे सर्व ओततोय.
पिक्चर में दिखेगा अभी.
याच्यामध्ये मावरा कसला आहे, पालू बिलू असतो सर्व त्याच्यात.
बारीक
धुवू.
एक काम कर, पिशवी
मी बोलू भोल त्याला मावरे दोन पिशवी.
हे सगळे तांबे पिशवीत टाक हे जीवन.
वत आता वत. बघा मावरा बघ कसला पडलाय.
काय
वत वत.
दे, चल, यश आणि चला, घ्या, झाला.
ताई तामीचा वेगळा कर एका पिशवीत,
मोठा मोठा ताप दे, मोठा मोठा याच्यात टाक.
ये फोटो यश,
तामचा एका पिशवीत.
हा तो वत येतो, वत सगळा आहे, वत एकदा एकदाच वत.
पहिला वत,
हा वत.
त्याला बनवू दे ना व्हिडिओ बनव.
पहिला वत.
हा वत. हा बघा मावरा कसला पडलाय धरणाला बघा. बघा पेर भेटलाय, तांब भेटल्यात आहेत, जिताडा भेटलाय, वडे भेटलेत, पालू भेटलेत आहेत.
नुकसान तर झालंय खूप, म्हणजे
मेहनत किती होती ती पहिले सांग.
खूप मेहनत तर काय आता तू तर यश
मेहनत, खूप मेहनत.
पूर्ण अख्खी रात्र ना,
दादा बघतोच आहे, पूर्ण रात्रभर
रात्र तर गेली,
पूर्ण अख्ख्या रात्री इथं जागा राहायला
जागे राहून
पायाला वगैरे लागलेला आमच्या.
लागलाय,
आता तुला माहितीच आहे, तू बघतोच आहे काय हालत होत आहे.
हातापायाला वगैरे पण लागलेलं आहे. आणि बघा मासे बघा किती आहे ते बघा, तांब वगैरे. हातात घ्या, हातात घ्या. हे बघा प्रत्येकाला दाखवतो हातात घेऊन. हा बघा धरणाला कसला मावरा पडला. आणि हे बघा ताम जितारा एकरू खतरनाक.
पालू
काम 25 झालंय ना आपला, काम
6-7.
काम 25 25.
25 खतरनाक.
चला आता सगळं
तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपण आलेलो वाण्याची मासेमारी करायला. मित्रांनी वाणा लावलेला काल संध्याकाळी लावलेला, तो रात्री 12च्या आसपास वाणा वरती गेला. म्हणजे नंतर सकाळी आलेला आपण वाणा ओढायसाठी.
हा बस पालवाचा याच्यात
तर वाण्याला बघितलं आपल्याला काय मावरा पडलाय तो, नुसता तांबीचा खजाना पडलाय.
पालू एक आता.
तांबी भरपूर भेटलात आपल्याला. जिताडा पण आपल्याला बघायला भेटला, एक मोठा हेकरू बघायला भेटला, तरी पण 7-8 किलोचा एक हेकरू बघायला भेटला. आणि छोट्या शिंगाल्या, बोईट मासे असे भरपूर प्रकारचे आपल्याला मासे पाहायला मिळाले. तुम्ही पाहू शकता इकडे सर्व मासे आहेत ना पिशवीमध्ये आता भरून घेतोय आणि हे सर्व लिलावासाठी जाईल. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली का? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपला चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तर चला मित्रांनो, टाटा बाय बाय.